Audio Jungle.
माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारसकर, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली बोबडे यांचे मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाणेकडील नेमणुकीचे अंमलदार जप्त मुद्देमाल एकूण 36,75,000 रुपये किमतीचे 147 मोबाईल. थोडक्यात हकीकत, माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीत गहाळ झालेले मोबाईलचा तात्काळ शोध घेऊन नागरिकांना ते परत करण्याबाबत आदेश दिले होते. त्याचप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली मोबाईलचा तात्काळ शोध घेण्यासाठी सायबर पोलीस ठाणेकडील अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली बोबडे तसेच सायबर पोलीस ठाणेकडील जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणेकडील अंमलदार यांचे पथक तयार करण्यात आले होते. त्यानुसार पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गहाळ झालेले मोबाईल तांत्रिक माहिती तपास करत शोध घेतला असता सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यात दाखल गहाळ तक्रारीपैकी नागरिकांचे एकूण 26,75,000 रुपये किमतीचे 147 महागडे मोबाईल फोन शोधून काढण्यात पथकाला यश आले. शोध घेऊन मिळालेले मोबाईल खात्री करून लवकरच संबंधित नागरिकांना गावभाग पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर यांच्या हस्ते परत देत आहोत. सदरची कारवाई यापुढे सायबर पोलीस ठाण्याच्या मार्फतीत अशी चालू राहणार आहे. तसेच विश्रामबाग पोलीस ठाणेकडील मु 2 नंबर 343/2025 मधील फसवणूक झालेले 1 तोळ्याचे सोन्याचे गंठण, अंदाजे किंमत रुपये 6 लाख, पोलीस अधीक्षक हस्ते तक्रारदार यांना परत देण्यात आले. सदरची कारवाई ही पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांचे मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक पवार, पोलीस उपअधीक्षक निरीक्षक कांचन यांनी केले आहे.